varadvinayak Mahad हे रायगड जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकात चौथा गणपती म्हणून महाडचा वरदविनायक ओळखला जातो. या गणपतीची एकदम जवळ जाऊन पूजा करता येते. इतिहास. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरदविनायक समृद्धी व यश देणारा या रूपात राहत असे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौढकर यांना ती येथील तलावात सोळाशे नव्वद साली सापडली. सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गावही वसवले. मंदिर कसे आहे? या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. आठ फूट बाय आठ फूट असलेल्या या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असे म्हणतात की हा दिवा अठराशे ब्याण्णव पासून पेटता आहे. आख्यायिका काय आहे? फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मुलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपविला व त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात भटकत असता तो वाचक्नवी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषीच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविवल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळता क्षणीच सुवर्णाप्रमाणे कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारदमुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गृत्समद. हाच तो ऋग्वेदातील प्रसिद्ध मंत्रद्रष्टा व द्वितीय मंडळाचा कर्ता. गृत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पाणउतारा होऊ लागला. मातेच्या पापाचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पापक्षालनार्थ पुष्पक भद्रक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांच्या इच्छा पूर्ण कर.
विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महाड क्षेत्र. या ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून येथील विनायकाला वरदविनायक म्हणतात. गृत्समद हा गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक समजला जातो. पुरातन काळात महाडचे नाव मनपूर वा मनभद्र होते. श्री वरदविनायक. महाडचा वरदविनायक हा अष्टविनायकांपैकी चौथा गणपती आहे. हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरदविनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुमट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे. या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला व मूर्ती मिळाली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व डाव्या सोंडेची आहे. इ स सतराशे पंचवीस मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. रायगड जिल्ह्यातील महड हे पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूरच्या दरम्यान आहे. भौगोलिक स्थिती कशी आहे? मुंबई पनवेल खोपोली मार्गावर खोपोलीच्या अलीकडे सहा किलोमीटर अंतरावर उजवीकडे महडसाठी रस्ता जातो. मुंबई महड अंतर त्र्याऐंशी आहे. मुंबई पुणे रेल्वेमार्गावर कर्जतपासून महड चोवीस किलोमीटर आहे. कर्जत ते महड फाटा एस टी बसेस आहेत. महड फाट्यापासून देवस्थान दीड किलोमीटर आहे. पायी जाण्यास सोपे. वरदविनायक मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक आहे. हे मंदिर रायगड जिल्ह्यातील महाड या गावात आहे. हे मंदिर पेशवे काळात म्हणजे सतराशे पंचवीस मध्ये बांधले गेले. या मंदिराची स्थापना ऋषी गृत्समद यांनी केली अशी आख्यायिका आहे. वरदविनायक भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात असा विश्वास आहे. मंदिराची रचना. मंदिराची वास्तू साधी आणि पारंपरिक आहे. मंदिराला एक घुमट आणि सोन्याचा कळस आहे. मंदिरात एक नंदादीप आहे जो नेहमी तेवत असतो. मंदिरातील गणेश मूर्ती स्वयंभू आहे. महत्त्व. वरदविनायक मंदिर हे गणेशभक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. गणेश चतुर्थीच्या वेळी येथे मोठी गर्दी असते. अष्टविनायक यात्रेतील हे एक महत्त्वाचे स्थान आहे. वरदविनायक मंदिर हे एकमेव असे अष्टविनायक मंदिर आहे जिथे भक्त मूर्तीच्या जवळ जाऊन स्वतः नैवेद्य दाखवू शकतात. इतर माहिती याप्रमाणे आहे. हे मंदिर रायगड जिल्ह्यात आहे. हे मंदिर अष्टविनायकांपैकी चौथे आहे. हे मंदिर गणेश देवाला समर्पित आहे. हे मंदिर सतराशे पंचवीस मध्ये बांधले गेले. या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. आठ फूट बाय आठ फूट असलेल्या या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असे म्हणतात की हा दिवा अठराशे ब्याण्णव पासून पेटत आहे. हे मंदिर त्याच्या सुंदर वास्तुकलेसाठी आणि धार्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते.
वरदविनायक हे नवसाला पावणारे दैवत आहे, असा भाविकांचा विश्वास आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब. जय जय वरदविनायक गणपती बाप्पा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.